मित्रांनो, आज आपला स्पेशल बेत आहे बघा, जाऊन आत्ताच घेऊन आलोय. आणि बघा ह्यात धुवून घेतलंय स्वच्छ. आता नुसतं मसाला तेल मीठ लावून करून मी आणि पोरं एवढीच खाणार आहे.
मला नाही चालत.
देत बी नाही, मागू पण नको, चालायला लांबच राहील.
मी खा अहो पण मी खात नाही, तुम्हाला माहित आहे ना का माहित नाही?
तू नको खाऊ, आमच्या आमचा स्पेशल बेत आहे.
मिटलं ठाक चाल मुलकाचं. पण आज तुम्ही करायला लागला काय भानगड?
काय भानगड काय देखील नाही, तुला करायला लावलं म्हणजे आजकाल आता कालच्यापासून मी बघतोय वत पाणी कर कालच्या वाणी असलं खडूळ पाणी करून द्यायला लागली चवना स्वतः.
हा बर
त्यापेक्षा आता आम्हाला करून तू द्यायचंय म्हणलं तू तर काय चांगली करणारच नाही, आम्हाला माहित आहे. त्यापेक्षा म्हणलं स्वतः करायचं आणि स्वतः खायचं.
बर खावा की मग स्वतः.
अहो स्वतः करूनच खाणार आहे.
गावताय का तिथं हळद हे गावते का का देऊ उठून शिना?
आता लय दिवस झाला आम्ही ह्या इकडं नाही म्हणल्यावर जरा होणार आहे हुडकायला ताप, पण काय नाही होत, गावतंय गावतंय.
हा गावतय ह्याला हलवून घ्या.
बघ तू माझी, मी त्याला हलवायचं का काय काय
आता काय पाहिजे? तेलाच किटली काय
माझ्या मागच आहे पण मला दिसेना म्हणजे झालं.
कशी काय दिसेना व? भेली काय तेलाच किटली? वाताभर तेल.
राव सगळं खरं, पण त्यालाच नाही वाटायला, त्यालाच नाही हे.
हम्म
बघा दहा किलो तेल वतलं बरं का.
काय करायला लय तेल झालं बाबू, काय करायचं? तेलच नाही तर काय करायचं एवढ्या त्या
आम्ही किती पाय वततोय त्याच्यावर ध्यान ठेवत बसली काय
नाही बायानो, कसं करताय कसं बघती जरा काय काय
काय आता नवीन कुठनं फॉरेन शिकून आलोय काय नवीनच काय
नाही. फॉरेन आम्ही म्हणलं का तुम्ही फॉरेनला गेलता किती पळ्या तेल वाटताय ती म्हणलं बघा हो. कसं करताय कसं नाही, काय चालू आहे काय चालू काय?
टिपकं पडायला लागलं, कुठं दिसेना बी काय आणि कायच नाही.
अव ती कोणाची पण कामं नाही, ती जे त्याची कामं जे त्यानंच करू जाणं व कळलं?
कळतंय बस शांत उभं.
ही घ्या हलवून शिना, एक एक घ्यायचं एक एक करावं लागतं. कसं आहे नुसतं बोलायचं कुठं आहे? आ
असू दे कसं असाय तसं.
म्या कोथमीर रानात लावली म्हणून शिना ताजी ताजी कशी लगी आणली.
ताजी ताजी कशी आणली म्हणजे शिळे आणू काय मग?
बाया एक जीव करायला लागला हो काय सगळं. आ हम्म
तर यात मसाला टाकलं नाही तर बघा, नुसतं मिठात आधी शिजवून घ्यायचं आणि जरा सर्दी झाली हो, जरा सूप प्यायचं मस्त बाकी, आणि परत मग जरा तिखटाचं दणका द्यायला.
हम्म मिठाचं पाणी पी. हम्म दणका द्यायचा है ना. मी पण करते मिठाचं वांग माझी मला एकटीला. आता तू तुम्ही सगळेजण खायला म्हणल्यावर मी पण जरा चवी धवीचं काय तर खावं की. आ
तेव्हा तिकडं काय ती चवी धवीचं कायच राखना ती.
तापलंय त्याला.
लागले लागले काढायला तशी वैस वैस.
काय टाकताय, उडताय का नाकन?
चरबीच आहे.
अरे बापरे, कसं आहे बघा.
अहो आपला बेत आहे,
मग असू द्या की बया, तीनदा आपला बेत आहे आपला बेत आहे, आम्ही म्हणलं का आमचा बेत आहे? आ
तुमच्या बेत असल्यावर आम्ही खाल्लं.
खाल्लं खावा तुम्हीच, आम्हाला नाही खायचं, तुम्हीच तुम्हीच खावा. हलवून घ्या करपल का करू मी?
तुला खायचं नाही म्हणल्यावर तू इथं काय वास घेत बसली का?
नाही कसं करताय कसं नाही बघत ती यावं.
आम्ही कसं का करणार, आम्हाला खायचं आहे.
तुमच्या तर तोंडाला आताच पाणी सुटलंय शिजायच्या आधीच, आता काय खरं नाही. तर बघा बहिणीनं माझ्या म्हणते ती थोटे हाताचं लय चांगलं लागतं बरं का, <laughs> पण आपल्याला खायचं नाही, काय करायचं. आता नुसतं शिजवून घेत्यात, बघूया ह्याला कसं कसं करत्यात, काय काय करत्यात, गार पाणी वाहत्यात का गरम पाणी वाहत्यात, आपण काय सांगायचं नाही बोलायचं नाही.
हे बघा, मी काही गरम पाणी वाटणार नाही, मी हाय असं गारच वाटणार आहे.
बर गारच चव देत नसतं तसं म्हणते ती, आम्हालाच खायचंय म्हणा,
ना का दिना मी आणि पोर खाणार आहे. पोरांना कसं घासत नुसतं मटण झालं त्याला मिठाचं तरी पोर खाते ती.
विषय संपला.
हा
तर तुम्ही बघताय बाई किती तेल सुटलंय बरं का. आमचं आधी वतलेलं आहे पण जरा तेलात ह्यानी लागल्या तर हलवायला, पाणी काय लवकर वतलं नाही म्हणतात, जरा तेलात उईस भाजल्यानंतर ना चव देत
तुम्ही करताय ती काय करता, असं टाकलं हलवलं की लगी वाटायचं पाणी, लावायचं झाकण, झाली एक दोन शिटी काढायचं. हा मग वत पाणी कर कालच्या वाणी झालं.
खायचं. बयानो करा
याला आमचं जरा थोडं मिठाचं पाणी चिकाटलं म्हणजे मग जरा चव देत. ही कसं आहे योगी पाणी आहे का? ओ जरा तेलात वापरलं म्हणजे चव देत.
एक
आता टाइम नाही एवढा बरं का,
लय या भाव आहे व तुम्हाला, आम्हाला कुठला व एवढा या भाव.
नाहीतर हा एवढ्या पाण्यात जर नुसतं हलवून हलवून शिजवलं तर शिजून निघतंय. आणि टेस्ट तर त्याला एक नंबर.
चिकन पहिलं मगाशी किती वतलं, आता किती वतलं.
मगाच्या दोन, आता या दोन चार पाळ्या तेल झालं.
हम्म हम्म तर हे केलंय काय
आणि ही मसाला तयार केलाय बघा.
बघा कसा केलाय मसाला तयार. मी गेलती धारा काढायला, तोपर्यंत ह्यांच्या ह्यांनी तयार केला ही सगळा मसाला. त्यात काय आहे व?
हे हाय जिरे पावडर.
तर मसाला तर काय एकदम रगील बनवलाय. काय हाय
हे बघा, हे आहे जिरा पावडर.
हम्म
हे आपला घरचा खारा मसाला चेचलेला. हे सुहानाचा मसाला घेतलाय. हे धना पावडर, हे आलं लसूण कोथिंबीर, ही मिरच्या आणि हे आपल्यात संपलंय म्हणून एवढा आहे. आणि इकडे हे बघा, ही कोथिंबीर, टमाटो, कांदा
अरे ती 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 राहिलं की ही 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 अगं मी सुद्धा एवढा याबाव करत नाही कधी.
आणि ही येलदोड. तर आता हे पालं संपलेत आपल्यातलं,
पर थोडंच टाकायचं.
तर एवढंच टाकतो.
बघूल बारकच आहे बरं का मित्रांनो, तिघं खायचे ती मनुष्य ना.
आणि आता ह्यात पहिल्यांदा कांदा टाकतो. कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे.
लाल भडक वाजायचा आहे
कांदा इतळला पाहिजे, म्हणजे इरगळला पाहिजे.
का असं म्हणा गे. त्याला सांडसाना धरा गे. नाही फडकाय फडक्यानं धरा. आपला कांदा विरघळलाय बरं का.
भाजून निघाला तर ह्या एक टमाटर टाकलं आणि मसाल्यात टाकायला हे इथं ठेवतो. कोथिंबीर काय आपल्याला सगळ्यात वरनं टाकायचे. जरा आता हे थोडं टमाटर थोडं विरघळू देऊया, म्हणजे भाजून मस्त पाकी जरा कलर येतोय. कलर आला की मग ह्यात बाकीचं खारा मसाला हे टाकून घ्यायचं.
मला तर वाटतंय तेल कमी पडले गाई.
आई भाजीतलं तेल घ्यायचं, वरची वरची तरी टाकायची.
हे कसं शिजवून घेतलं बघितलं कसं आहे दणका. हम्म. आज नाक बेत केलाय आज,
अहो बेत झाला म्हणजे काय, बेत काल करायचा होता, पण काल होतं निमंत्रण. पोरं म्हणली आम्ही जातो, मग जावं म्हणलं. मग आम्ही बसलो बिगर निमंत्रणाचं, म्हणून आज म्हणलं चला माझ्या संग तुम्ही बी खावा.
म्हणून आज
बघा ह्यात ही मिरच्या टाकून घेऊ. बघा ती एक जीव कसं झालंय, टमाटर कांदा लागलाय करपायला. आता ते टाकले, थोडा वेळ त्याला हलवून घेतलं की मग टाकू आपण कोथिंबीर. यात अजून खोबरं घेतलं नाही बरं का मित्रांनो, खोबरं दा कुटून ठेवलेलं आहे, टाकतानाच तुम्हाला दाखवतो ते. तर झालं हे. आता ह्यात टाकू हे आलं लसूण आणि कोथिंबीर, जरा ही घेऊ परतून. आता हे ओढलं बघा तेल सगळं,
मग आता वाटणारच की तेल.
आणि जे कलर आला होता ते झाला बघा चेंज आता.
हिरवा आला काय?
हा तर आता ही एक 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 करोस्तोवर सगळं मसाला सगळंच टाकतो बघा, कारण ते आपल्याला नाही एक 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 टाकाय येत. हे मसाला टाकलं की आता हे बी अजून तेल ओढलं. तर आता ह्याच्याकरता काय करतो,
इसूर टाकायचा अजून.
आता ह्यात टाकू आपण तिखट आधी आणि नंतर टाकू खोबरं.
तिखट भाजून घ्या.
तर हे बघा ही एक चम्मच,
तिखट तर कसलं लाल भडक दिसतंय.
ही दोन चम्मच,
बास की अहो बास, भाजी लय करायची नाही तुम्हाला म्हणजे कशा. बर टाका,
झणझणीत झालं पाहिजे.
बर टाका.
ती मेळमेळ झालं की खाऊ वाटत नाही.
आता हे बघा ही डिकळी आहे ते ह्याच्या फोडून घ्यायच्या. आणि हे काय तिखट भाजायला लय वेळ लागत नाही, तिखट लगेच मिक्स होऊन जातंय.
झालं.
आता तसं ह्याला तेल कमी पडलंय, पण तेल आपण ह्यातलं वापरायचं आहे.
टाका त्यातलं ते.
तेल ह्यातलं वापरायचं आहे म्हणजे काय वापरायचं आहे, वरचा वरचा तरी घ्यायची आहे बघा ह्यातली. सगळं तेलच तेल आहे, पाहिजे एवढं तेल आहे बघा एवढं. त्याशिवाय चव बी येत नाही हो.
मग काय तर.
हे आता झालं बघा एक जीव, पण ह्यात राहिलंय मेन खोबरं.
कट कसा आलाय बघितलं का बाई? बस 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 की बस की एवढं.
तर हे बघा एवढं टाकलं खोबरं. खोबरं एकदाच बारीक करून ठेवलंय हो,
हा इथं काय ढिला मीटर राहावी तवा. कुणी केलंय?
मॅच केलंय, कोण करायचं.
बरं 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 तुम्हीच केलंय सगळं, तुम्हीच करताय. आता जाऊ द्या त्यात बर मटण. अव बास की आता मटण जाऊ द्या, करपू देऊ नका.
थोडीशी तरी टाकूया अजून, म्हणजे पाणी, कारण लागायला लागलंय खाली. जरा खोबरं ही एक जीव त्यातलं होऊ दिलं की थोडं मीठ टाकून घेऊया आणि मग ह्यात बाकीचं मिश्रण टाकून घेऊ. मिश्रण म्हणून तर मटण टाकायचं झालं. चाललं बघा मोठं मोठं पीस. ह्यानं काही वाटा येत नाही म्हणून बारकी पळी ह्यानं आपले खेळायला लागलोय बरं का.
काय नाही बाबा, तेल कसं वर यायला लागलं या. भाजी खरंच छान होणार आहे का की बाबा?
तोंडाला पाणी सुटायला लागलं काय,
नाही नाही आमच्या कशाला सुटतंय.
सांडूस धरून बसलाय म्हणून म्हणलं.
नाही बरं का खरं अं, भाजी खरंच भारी झाली बरं का मित्र व, कारण की कसलं भारी कट आलाय बघा त्याला. नुसतं मटणच आता टाकलंय तोपर्यंत त्या मटणात लागलाय मसाला सगळा मनानं मिक्स व्हायला.
त्यात हाय पाणी, पण जरा ही आधी थोडंसं ढवळून घेऊया.
कसलं भारी झाले रे देवा.
आपल्याला असं खाऊन चालत नाही, आपल्या आहे त्या भाकरी, भाकरीला लागती भाजी जास्त.
का? हा तेवढं मात्र आहे.
त्यामुळं आपल्याला ही भाजी वाढवायची आहे, म्हणजे ह्यात पाणी वतायचं आहे, थोडंसं गरम करून वतायचं आहे आणि हाही बी वतायचं आहे.
वता वता.
तर आता ह्यानंच पाणी ओततो बरं का मित्रांनो, आणि ह्यातच गरम करून घेतो.
तुम्हाला रोज कराय काय होतं थोडं थोडं असं?
अजून उकळी यायची आहे. कशी आहे तरी?
एवढा मायदाळा मसाला टाकल्यावर नाही का तशी तरी यायची? मी नाही बाबा एवढं.
एवढा मायदाळा म्हणजे लगापुरती एक एक पुडी बी वापरली नाही, त्या पुडीतलं एक हिस्सा पण घेतला नाही.
बरोबर.